बघा, नमस्कार मित्रांनो. बघा, पण Milind Ghate Comedy तर्फे 15 ऑगस्टच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. 15 ऑगस्टच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. बघा, आम्ही आलेले आहे. बघा, 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झालेले आहे. तुम्हाला 15 ऑगस्टच्या लाख लाख शुभेच्छा Milind Ghate Comedy तर्फे. बघा, आणि तुम्हाला आमच्या ब्लॉगला लाईक करा जा, शेअर करा जा, सबस्क्राईब करा. बंद नाही, चालू करायचं असं भर की थोडं. बघा, आमचा तिरंगा बघा. बघा मित्रांनो, बघा बघा किती तेजानं फिरलेला आहे झेंडा. बघा, पाहू शकता या ठिकाणी. ये तिरंगा तिरंगा. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता आमचा तिरंगा बघा फडकुलेला आहे बघा. बघा मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 झाली आपला देश स्वातंत्र्य झालेला आहे. बघा, सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंग यांनी आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी हसत हसत फासावर गेलेले आहेत. बघा बघा आबा, आता बघा हे लोक बघा, आपल्याला आहे ना 15 ऑगस्ट हे 1947 आला कीच लोक झेंडे फडकवतात, जागे होतात. तरी तुम्ही आहे ना रोज असं आहे ना असं हा ऑगस्ट 15 ऑगस्ट हे साजरे केले तरी काय हरकत नाही. बघा मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वातंत्र्य स्वातंत्र्य झालेले आहे. आणि <coughs> आणि बघा, इंग्रजांनी आपल्या देशावर आहे ना 150 वर्षे राज्य केलेले आहे. बघा बघा, आता आपल्या देशामध्ये गोरे इंग्रज होते, गोरे इंग्रज गेले, आता आता काळे इंग्रजांनी काय की वाटला आहे. बघा बघा, ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य होतं त्यावेळेस एवढी महागाई नव्हती, पण आता आता इंग्रज गेल्यानंतर बी आता नुसतं महागाईचा भस्मासूर झालेली आहे. मित्रांनो बघा, एवढे महान बघा क्रांतीवीर सुखदेव, राजगुरू, भगतसिंग याने हसत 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 फासावर गेलेले आहे. बघा मित्रांनो, भगतसिंगांनी म्हणलेले आहे की बघा, आपल्या आईला म्हणलेले आहे की भेटेन 9 महिन्यांनी. बघा, रडू नका म्हणले की बाबा जे बी हे माते. बघा, भगतसिंगांनी म्हणलेले आहे की बाबा तुम्ही रडू नका, भेटेन मी 9 महिन्यांनी. जो बी कोणी कोणी मी भारत मातेच्या जो बी मुलगा येईल तेच आपल्या ज्याला मुलगा म्हणून समजायचं. बघा, भेटेने 9 महिन्यांनी म्हणले. बघा बघा बघा, याने आहे ना बघा सुखदेव आणि राजगुरू आणि भगतसिंगांनी यांनी हसत हसत देशासाठी आपलं आयुष्य बलिदान केलेले आहे. बघा बघा मित्रांनो, हा आमचा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.